करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये शेतकऱ्यांनी महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये एक पत्र परिषद घेतलेली आहे. येणाऱ्या 14 तारखेला ते मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावर ठिय्या आंदोलन करणार आहेत. आपण हे बघू शकता, हे संपूर्ण शेतकरी आहेत, विदर्भातील शेतकरी आहेत, नागपूर जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत आणि शेतकरी हे विदर्भातील शेतकरी मुख्यमंत्री, महाराष्ट्र सरकार यांच्यावरती नाराज आहेत. मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं निवडणुकी काळामध्ये ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही, म्हणून विदर्भातील, नागपुरातील शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ते मुख्यमंत्र्यांवर आणि महाराष्ट्र सरकारवर नाराज आहेत. आपला परिचय द्या.
मी चंद्रशेखर टेंभुर्णे, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद भंडारा.
टेंभुर्णे साहेब, तुम्ही महाराष्ट्र सरकारवर का नाराज आहात?
महाराष्ट्र सरकारवर आम्ही यासाठी नाराज आहोत, निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या लोकांनी आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली होती. आज 2-2.5 वर्ष होऊन गेले, पण अजूनही शेतकऱ्यांचे कर्जमाफ झाले नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर नाराज आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला सरकारने घोषणा केली होती की धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देऊ आणि त्यांनी GR पण काढलेला आहे आणि त्या GRमध्ये त्यांनी लिहिलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर धान विकले असोत अथवा नसोत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केला आहे अशा शेतकऱ्यांना आम्ही बोनस देऊ आणि अशा प्रकारचा GR सुद्धा त्यांनी काढलेला आहे. पण प्रत्यक्ष ज्यांनी खरेदी केंद्रावर धान विकला अशाच शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिला, नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस त्यांनी दिलेला नाही. शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावर यासाठी धान विकले नाही की जे हलक्या वाणीचे धान असतात ते धान ज्यावेळी निघते, त्याची मळणी होते, त्याच्या 15-20 दिवसपर्यंत खरेदी केंद्र सुरूच होत नाही आणि शेतकऱ्यांना ते धान ठेवायला जागा नसते. शेतकऱ्यावर व्यापाऱ्यांचा कर्ज असते, मजुरांचे पैसे असतात, खतवाल्यांचे पैसे असतात. हे सर्व पैसे मागण्यासाठी वारंवार व्यापाऱ्यांकडून, मजुराकडून तगादा लावल्या जात असल्यामुळं आमचे शेतकरी सरळ सरळ कमी भावामध्ये व्यापाऱ्याला धान विकून टाकतात, परंतु ते इपिक करतात, नोंदणी करतात. सरकारने जे नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनस देण्याची घोषणा केली, पण त्यांनी काही दिलं नाही.
ज्यांनी धान विकला अशाच शेतकऱ्यांना त्यांनी बोनस दिलेला आहे. आणि धान विकणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण फार कमी असतो, ऑनलाईन करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. म्हणून कमी लोकांना बोनस देऊन द्यायचा आणि हातवर करायचा ही जी प्रवृत्ती महाराष्ट्र सरकारची आहे ही खरंच शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांवर अन्याय करणारी आहे. त्यांनी केलेली घोषणा जी आहे त्या घोषणेनुसार सरळ सरळ नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांनी बोनस द्यावं अशी आमची मागणी आहे. दुसरी,
तुम्ही जे आहात पत्र परिषदेमध्ये म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर ठिय्या आंदोलन करणार म्हणून,
हो, आम्ही 14 ऑगस्ट पासून त्यांच्या घरासमोर बसणार आहोत आमरण उपोषणाला, सर्व शेतकरी हा आमरण उपोषणाला बसणार आहोत आम्ही.
केव्हा करणार आहात? अच्छा, आमरण उपोषण करणार आहात. दुसरी अजून काय मागणी आहे तुमची?
दुसरी मागणी अशी आहे की उन्हाळी धान जेव्हा आमचे निघाले आणि ते धान आम्ही खरेदी केंद्रावर दिले आहेत, अजूनही त्या धानाचे पैसे सरकारने दिले नाही. बऱ्याचशा लोकांचे धान घरी पडून आहेत, ते धान सुद्धा सरकार खरेदी करत नाही. आज आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे रोवणीची वेळ आहे, त्यांना नांगरणी करावी लागते, चिखलणी करावी लागते, मजुराच्या हाताने रोवणा रोवावे लागतात, खत घेऊन खत टाकावे लागते. ह्या सर्व गोष्टीसाठी खर्च म्हणजे आताच्याच वेळी असते. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे त्याच वेळी सरकार शेतकऱ्यांना पैसे देत नाही, ते त्यांच्या मेहनतीचे, त्यांनी धान आपले विकले आहेत, त्यांचे पैसे त्यांना देत नाही आणि म्हणून शेतकरी फार मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. आमची मागणी आहे की आमचे धान जे तुम्ही विकत घेतले आहेत त्याचे पैसे द्या आणि आमचे धान उघड्यावर पडून आहेत की जे ताडपत्री झाकून आम्ही ठेवले आहोत, खालून ते पाण्यानं खराब होतात, उंदीर ते म्हणजे धान खात आहेत.
नुकसानी होत आहे पाण्याने, पावसाच्या पाण्याने.
अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे धान आपण मोजलं पाहिजे अशी आमची लहानशी मागणी आहे. आणि याच मागणीसाठी आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घरासमोर बसणार आहोत. आम्ही यासाठी बसणार आहोत, त्यांचा आम्हाला राग आहे म्हणून नाही. आम्ही अधिकाऱ्याच्या समोर बसलो तर अधिकारी म्हणेल की सरकार पैसे पाठवेल तर आम्ही तुम्हाला देऊ, मग त्यांच्यासमोर बसण्यापेक्षा जो पैसे देतो त्याच्याच घरासमोर आम्ही बसू, असं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे. आणि 14 तारखेपासून आम्ही त्यांच्या घरापुढे बसणार आहोत.
तुम्ही परवानगी वगैरे घेतली का?
आम्हाला कशाची परवानगी आहे? कारण आम्ही घरी उपाशी आहोत. आमच्या घरी लोक पैसे मागायला येतात, ट्रॅक्टरवाले पैसे मागायला येतात, धमकी देतात, त्यांच्या धमक्या पायी आमचं जेवणही होत नाही. मग तिथे उपाशी राहण्यापेक्षा समजा इथे येऊन त्यांनी आम्हाला जेलमध्ये टाकला तर किमान जेलमध्ये तरी दोन घास सुखाचे खायला मिळतील. घरी उपाशी राहण्यापेक्षा आम्ही तुरुंगामध्ये जेवण करू, आम्ही काही चिंता करणार नाही. पण
किती शेतकरी तिथे आंदोलन करण्यासाठी येणार आहेत तिथे?
जास्तीत जास्त शेतकरी येण्याचा प्रयत्न करू आम्ही, येतील.
संपूर्ण विदर्भातून,
हा, खरं म्हणजे धान पिकवणारे जे जेवढे जिल्हे आहेत ते सर्व धान पिकवणाऱ्या जिल्ह्यामधून आम्ही विदर्भातून शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो आहे की तुमच्या हक्काच्या मागणीसाठी आपण या 14 तारखेला यावं अशी आम्ही पत्रकार परिषदेच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आहे.
म्हणजे विदर्भातूनच आहे. काय वाटतंय तुम्हाला, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचं निवासस्थान हे नागपूर आहे आणि विदर्भाचे ते सुपुत्र आहेत, तरी सुद्धा शेतकरी जे आहेत मुख्यमंत्र्यांवरती नाराज आहेत.
शेतकरी आत्महत्या करत आहेत, काय वाटतंय?
असं वाटते या देशाला कृषीप्रधान देश म्हटले जाते आणि निवडणुकीच्या दरम्यान सगळेचे सगळेच राजकीय पक्षाचे लोक शेतकऱ्याच्या हिताच्याच गोष्टी करतात, पण जेव्हा प्रत्यक्ष शेतकऱ्यांसाठी काही करायची वेळ येते तेव्हा मात्र हात वर करतात, हे आम्ही पाहतो आहे. आता नुकताच व्यापार म्हणजे करोडपती लोकांचे कर्ज माफ होऊन गेले, कुठली कमिटी बसली नाही, काही नाही, एका झटक्यात त्यांचे सगळे कर्ज माफ झाले. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी त्यांना मग हे कमिटी ते कमिटी, ह्या कमिट्यावर कमिट्या लावाव्या लागतात. खरं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमच्या विदर्भातले, नागपूरचे, म्हणजे आमच्या घरची माणसं आहेत. घरचे असल्यामुळे त्यांच्यावर आमची थोडी आस्थासुद्धा होती की बा आपला घरचा माणूस आहे, आमच्या लेकरांना ते उपाशी मरू देणार नाहीत. पण जेव्हा प्रत्यक्ष कृती आम्ही पाहतो आहे तर त्यांचं लक्ष शेतकऱ्यांकडे अजिबात नाही. शेतकऱ्यांचे दुखणेही त्यांना कळत नाही. शेतकरी मेला तरी त्यांची त्यांना चिंता नाही. त्यांना फक्त व्यापाऱ्यांना खुश करायचं आहे, शेतकऱ्यांना नाही. आणि म्हणून त्यांच्याविषयी आमच्या मनात प्रचंड रोष आहे.
तर हे विदर्भातील शेतकरी आहेत ज्यांनी नागपूरच्या टिळक पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि पत्रकार परिषद कसल्या संदर्भात घेतली तर महाराष्ट्र सरकारने निवडणुकी काळामध्ये म्हणजे विधानसभेची निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक असो, या काळामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफी केले जाईल आणि नोंदणीकृत जे धानाचे जे नोंदणीकृत केलेली आहे त्यांना 20,000चा बोनस देईन असं म्हणालेले होते. परंतु अद्यापही महाराष्ट्र सरकारने, मुख्यमंत्र्यांनी त्यांनी जे दिलेलं जे आश्वासन होतं ते पूर्ण केलेलं नाही आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे. म्हणूनच नाराज शेतकरी जे आहेत ते येणाऱ्या 14 तारखेपासनं म्हणजे 14 ऑक्टोबर पासनं,
ऑगस्ट,
माफ करा, येणाऱ्या 14 ऑगस्ट पासनं मुख्यमंत्री निवासस्थान म्हणजे नागपूरचं त्यांचं जे निवासस्थान आहे तिथे आंदोलन करणार आहे.
14 ऑगस्ट.
मग त्यांना त्यांच्यावरती पोलिसांनी कारवाई केली तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या हक्कासाठी आंदोलन करणारच आणि तेही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावरच आंदोलन करणार असं त्यांनी आज या पत्रकार परिषदेमध्ये या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.